नमस्कार, मी किरण पालकर. क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात आजच्या ताज्या बातम्या.
रांगोळी येथील खुनाचा गुन्हा अवघ्या 2 दिवसात उघडकीस, तिघांना अटक. स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाची कौतुकास्पद कारवाई. हातकणंगले तालुक्यातील रांगोळी येथील काळम्मावाडी वसाहत स्मशानभूमीजवळ घडलेल्या संवेदनशील खुनाच्या घटनेचा उलगडा स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाने अवघ्या 2 दिवसात उघडकीस आणून तिघा आरोपींना अटक केली. 29 जानेवारी 2026 रोजी रात्री 9:30 ते 10च्या सुमारास शुभम कुमार सादळे, वय वर्ष 27, राहणार रांगोळी याचा निर्घृण खून करण्यात आला होता. आरोपी दर्शन कांबळे याच्या बहिणीस पळवून नेण्यास शुभम सादळे याने मदत केल्याचा राग मनात धरून आरोपी दर्शन कांबळे, सागर माने व त्यांच्या साथीदारांनी शिवीगाळ करत धारदार शस्त्राने शुभम सादळे याच्या पोटात वार करून त्याचा खून केल्याचे तपासात निष्पन्न झाले. या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. खुनाच्या घटनेचे गांभीर्य ओळखून पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांच्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली दोन पथके तयार करून शोध मोहीम राबवण्यात आली. कर्नाटक राज्यासह कोल्हापूर जिल्ह्यातील विविध भागात संशयितांचा शोध घेतला असताना सदर आरोपींना अतिग्रे फाटा येथे सापळा रचून आरोपी दर्शन महेश कांबळे, वय वर्ष 22, सागर सुनील माने, वय वर्ष 33 आणि प्रथमेश उर्फ पप्प्या रवींद्र कांबळे, वय वर्ष 23, तिघांना ताब्यात घेतले. चौकशीत आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिली. यातील आरोपी सागर माने हा पोलीस रेकॉर्डवरील गुन्हेगार असल्याची माहिती पोलिसांनी दिली. ही कारवाई अप्पर पोलीस अधीक्षक आप्पासाहेब अण्णासाहेब जाधव, उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रांत गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली असून स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाचे सर्वत्र कौतुक होत आहे.